चला, कोण आहे लाईव्ह? या लवकर लवकर, मी अर्धा तास फक्त आहे. हम्म. नमस्कार मित्रांनो, जय भीम, क्रांतिकारी जय भीम. कसे आहात आपण सर्वजण? ओके ना? तर असायलाच पाहिजे आणि मी आहे एकदम ओके. पाऊस येते असं वातावरण झालेलं आहे नांदेड जिल्ह्यामध्ये. बहुतेक पाऊस येऊ शकतो. सर्वांना जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ. जेवण झालंय का? चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा प्लीज. चॅनल सबस्क्राईब, लाईव्हला लाईक करा ना प्लीज. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. जे माझे आत्ता सध्या नवीन सबस्क्रायबर जुडलेले आहेत, माझी नवीन यूट्यूब फॅमिली, त्यांना पण क्रांतिकारी जय भीम. खरंच मनापासून, अंतकरणापासून. मला माहीत पण नाही ते कुठून कुठून जुडलेले आहेत ते, पण एक लाईकचं बटन चेहऱ्यावर हशी आणते माणसाच्या. खरंच खूप खूप thank you so much. जेवण झालं का? पाऊस आहे का आपल्याकडे? आमच्याकडे वातावरण बघू शकता. आता मी सध्या बाहेरच आहे, लाईट गेली म्हणून. तर लाईट सारखीच जाते म्हणा नांदेड जिल्ह्यात. गाव गाव भागामध्ये सगळीकडे सारखंच असते म्हणा, लाईटच जाते सारखी. तर तुमच्याकडे लाईट गेली का? लाईट गेली, मी बाहेर बसली, म्हटलं चला थोडा वेळ लाईव्ह जावं. पण आता संध्याकाळचं पण काय माहिती काय होते ते, भरपूर पावसाचं वातावरण दिसत आहे, बघू शकता तुम्ही. एकदम ढगाळ ढगाळ वातावरण झालेलं आहे पूर्ण. नको काळू. तर मित्रांनो, लाईक करा लाईव्हला जर आज तर बघत आहात मला, मला दिसते तुम्ही बघताय ते, पण लाईक करत नाही लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब करा जर पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आले असाल तर, आणि जर कोणाचं चॅनल असेल तर माझ्या व्हिडिओला कमेंट करा, मी पण तुम्हाला सब रिटर्न करेल.
बुद्ध वंदनेन माझा सीन भाग जाई, माझ्या ओटी नाव भीम गौतमाचे. कोण आहे लाईव्ह? कमेंट केल्याशिवाय मला दिसल कसं की मला कोण बघते? मी पण अशी अचानक लाईव्ह येते येत असल्यामुळं कोणाला माहीत पण नाही पडत. हाय हाय, आपण कोण बोलता? हाय केडी, हाय हाय, बोला. कुठून आहात काकू? बोरकर बोलतात. बोरकर दादा, मी नांदेड जिल्ह्यामधून आहे. वेलगे मी आ, मी आहे बोला. <laughs> तुम्ही आहे बोला तर लाईव्हला लाईक करा प्लीज. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी आहे बोला. हाय बोला. मी अर्धा मी वर्धा, सॉरी, मी वर्धा. बोरकर म्हणतात, बोरकर दादा म्हणतात मी वर्धेचा आहे. Thank you so much. आपण मला तिथून बघत आहात. माझ्या लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. जय महाराष्ट्र. कोरी बोलतात की जय महाराष्ट्र ताई. जय महाराष्ट्र बोला. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. अ सुदाम वानखेडे, वानखेडे ना, वानखेडे दादा, जय भीम. बाथरूम से बाथरूम से वाय. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट व्यवस्थित करा. पब्लिक प्लॅटफॉर्म आहे. ए नको ये इकडं काळू. सॉरी. ओके ताई. रितेश भाऊ कोरी, ओके ताई बोला. लाईव्हला लाईक करा प्लीज, चॅनलला सबस्क्राईब करा. जर पहिल्यांदाच आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि व्हिडिओला कमेंट करा प्लीज.
गावाकडे आमच्या नांदेड जिल्ह्यात असं वाटते की आता थोड्या वेळाने पाऊस येणार आहे. काल पण भरपूर पाऊस होता. काल पुसद तालुक्यात आम्ही लग्नाला गेलो होतो, तिकडे पण भरपूरच पाऊस होता आणि तिथून नांदेडपर्यंत भरपूर पाऊस होता. भरपूर म्हणजे भरपूरच पाऊस होता. अ, तर आज पण पाऊस येण्याची शक्यता आहे असं वाटते. लवकरच पावसाळा चालू होणार आहे आणि शेतकरी शेतातले कामं करत आहे बघा. इकडे आमची लाईट गेली म्हणून मी थोडा वेळ बाहेर बसून लाईव्ह घेते, कारण संध्याकाळचं लाईट गेल्यानंतर काय होणार नाही आज बहुतेक. माझं नऊ वाजताचं लाईव्ह असते. जय भीम वानखेडे दादा, जय भीम क्रांतिकारी, जय भीम. आपण मला कुठून बघत आहात बोला. माझ्या लाईव्हला आल्याबद्दल मनापासून आभारी आहे मी आपली. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा प्लीज. माझ्या व्हिडिओला व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा. जय भीम. नाव काय? मुहूर्त आहे सर्वाचे लाईव्हचे, ते टाइम चुकू देऊ नका असं जाधव दादा म्हणतात. हो, पण माझं कसं होते, मला आज रात्रीला घ्यायला जमणार नाही नऊ वाजता लाईव्ह, म्हणून मी आत्ता थोडी आली आणि सकाळी खूप कामात होती आणि काल लग्नाला जायचं होतं म्हणून मी काल सकाळी लवकर लाईव्ह घेतलेलं आणि आज चुकून मुकून ह्या टायमाला आली, लाईट गेली घरात. मग म्हटलं काय करावं, अर्धा तास लाईव्ह जावं. लाईक करा प्लीज, लाईव्हला लाईक करा. फक्त वर बसून जे ब बघत आहेत ना मला, त्यांनी लाईक करा ना प्लीज लाईव्हला. कोण कोण बघत आहे मला सर्व दिसत आहेत. माणसं कशासाठी लाईव्ह घेऊन काय फायदा होतो सर्वांचा, ताई रागवू नका. हा काय फायदा नाही होत, पण काय माहितीये का, तो जे आहे ना वॉच टाइम जो असतो तो पूर्ण करण्यासाठी लाईव्ह जावं लागते. आता मला सांगा, आपण ब्लॉग बनवायचा असेल तर काय बनवावं, कशाचा बनवावं, हा पण एक प्रश्न आहे ना. मग आणि आपलं जे थोडंसं शॉर्ट व्हिडिओ ते लोक बघतात आणि त्याचं पण लगेच असे करत असतात. तर मग लाईव्ह जाऊन असं वाटतं की वॉच टाईम वाढेल म्हणून लोक जातात आणि जे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना पण आपण साक्षात्कार होतो, म्हणजे भेटतो त्यांना. असं त्या गोष्टीचं समाधान त्यांना पण होत असेल की ज्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं त्यांना, त्यांच्यासाठी पण एक असा एक मैत्रीचा हे असावं म्हणून असेल बहुतेक लाईव्ह. पण मला असं, मी तर आत्ता सध्या लाईव्ह घेते. मी किती दोन तीन वर्ष झाले चॅनल चालू करून, पण काही लक्षात दिलं नाही. पण आता सर्वजण म्हणतात की लाईव्ह जावंच लागतं, तर मग येते. तर असं आहे बघा. माझ्यापेक्षा मोठे आहात तुम्ही, पण समोरचे माणसाची तरी विचार केला पाहिजे. मी काय विचार करणार आता आज बोला. तुमच्या व्हिडिओवरती अँड लाईव्हवरती सर्व आहे, you and comment महत्त्वाचे आहेत.
हो, पण आता ते वॉच टाईमसाठी लाईव्ह यावं लागतं ना. वयाची कुठे गोष्ट आहे आता सध्या तरी इथं इथं म्हणजे आपण बोलतोय तर मी तुम्हाला आवाजावं करून बोलले. तर कोण कोण आहे वरती? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. लाईव्ह त्यासाठीच येत असतात, बाकी मला काय माहीत नाही. अ, कोण कोण केलं लाईक? लाईक करा ना प्लीज. पाच मिनिटं अजून आहे मी. तुम्ही तुमचा विचार करता वॉच टाइम चॅनल मोनोचा, तसं काही का काही ना कामे असतात तरी तुम्ही बोलणार सर्व. थांबा, बोला, कमेंट करा, लाईक करा, चॅनल म्हणून चाल सुपर चॅट करा, मेंबरशिप घ्या. तुमची इच्छा, जर आवडत असेल तर करा. ओके, असं काही नाही. लाईव्हचा विषय सोडून द्या ताई, लहान आहे मी पण अभ्यास खूप आहे वाचण्याचा त्यांचा. हो का? बरोबर. लहान मोठ्याचा प्रश्न नाही आहे. चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा आणि कोणाला वेळ नसेल तर प्लीज जाऊ शकता. जबरदस्ती अजिबात नाही, पण असं एक बोलतात म्हणून बोलायच लागते ना. सर्वजण बोलतात तर मग मी पण बोलते. <laughs> एवढे टाइम देता लाईव्हला, तेवढे काम केले तर यूट्यूब पैसे देईल ते पे त्याच्यापेक्षा जास्त कमवाल. काय काम करावं? शॉर्ट व्हिडिओ टाकते, अजून काय करावं सांगा? एवढे टाइम देता लाईव्हला, तेवढे काम केले तर यूट्यूब पैसे देईल ते पै त्याच्यापेक्षा जास्त कमवाल. असं काही नाही, काम आहे माझं हे किरंगोळा म्हणून करते. असं नाही का YouTubeवर आमचं घर वगैरे चालत नाही. प्रत्येकालाच कामं आहेत. पण ज्याच्या आवडीचा प्रश्न आहे. सर्व करते मी. हा, माहित आहे. मी कामं लावत असते महिलांना. बचत गट आहेत माझे भरपूर. दहा जण वरून बसून बघत आहेत, प्लीज लाईक करा ना लाईव्हला. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. मला कशाचा राग येणार आहे? ह्याच्यावर कोणाचे घर नाही चालत. ज्याचा त्याचा प्रश्न असतो आवडीचा, ओके. आणि नासमज इथं कोणीच नाहीये. म्हणजे समजावून सांगण्यासारखं अक्कल प्रत्येकालाच आहे म्हणा आणि समजण्या इतकी पण आहे. हो, ते तर आहेच. आम्ही चाळीशीच्या पुढे गेलेले आहोत. आम्ही आमच्या मनानं जगायचं ठरवलं. बाकी काय बोलता? <laughs> नमस्ते.
अरे नमस्ते. बोला, कुठून? हा लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
ए, बुळबुळ केलं नाही. मी तुला काही म्हणणार झालं तेवढं बोलूच नको तू. तसं नसतं नाही.
जाधव, गोरगरिबाचे त्याचे पैसे खाऊन मोठे होऊ नका. आपलेपणा काम करण्यासाठी हातपाय देवाने चांगले दिले आहेत. अहो, तुम्ही कोणाचे टोमणे कोणाला मारताय? काही पण बकवासारखे नका ना कमेंट करू. हा, मी काय तुम्हाला अ, म्हणजे नेता वाटते का पैसे खाणारी वगैरे? कुछ भी नहीं बोलने का. ह्या लाईव्ह चल रहा है, ओके. जय भीम. सोलंकी, जय भीम, जय शिवराय बोला. देवसरकर बोला, नमस्ते, कसे आहात, कुठून आहात? हा, देवस देवसरकर ओळखीचे आहेत असं वाटते. बकवास अ, बकवास काही आहे. बकवास करताय तुम्ही, ओके.
आम्ही कसं तुला मिळतच होता. आम्हाला सगळं शिकवलं.
जाऊ शकता आपण.
आम्हाला दोन दिवसामध्ये शिकवलं नाही.
प्लीज. मराठी आहे मी, मला मराठी येतंय.
आम्ही जिंदगी गेली, आता म्हातारपणी आली, आडमुठपणा करतात.
ताई. मराठी आहे ना, तर माणुसकीनं बोला ना. काय पण भरकळ्यासारखं विषय कुठं चालला आणि कुठलं पण कशाला को- स्वतःला लहान समजता आणि मग मला कशाला शिकवता? तुम्हाला YouTube कडून पैसे नको तर मग लाईक कशाला पाहिजेत? तुम्ही लाईक पण करू नका, सबस्क्राईब पण करू नका आणि निघून जा, ओके.
तुला आणि काय भांडण करणार झालं काही नाही. लोकांना काही सांगणार झालं, तुला काय भांडणं करणार झालं.
माझं काम मी करते, तुमचं तुम्ही करा. तुम्हाला भरपूर काम आहेत ना, अ, ज्ञान वाटायचे तर वाटू शकता तुम्ही, ओके. एखादं प्रवचन वगैरे कुठं ठेवा आणि मग मला बोलवा, मी ऐकायला येईल. पण उगाचच एकाच विषयावर बोलत असल्यानंतर डोकं दुखायला लागतं माझं. मी लाईव्हला लाईक करा या सबस्क्राईब करा बोलते ना, तर तुम्हाला वाटलं तर करा. ज्याला नाही वाटत त्यांना गपचीप बसायचं, नाही तर निघून जायचं. तुम्हाला काय कामधंदा नाही का? कामं करा, मग पैसे कमा. बिना कामाचे आम्ही बसलेले आहात का? याच्यावर आमचं पोट भरते का? हे तुम्हाला कोणी सांगितलं मला शिकवायला? असे सर्व बोलते तर सर्वांना अ, सर्वांना जा बोल बोलावं तर लाईव्ह कोणासाठी घेताय तर? नाही नाही, तुम्हाला प्रॉब्लेम आहे ना तर तुम्ही जावं. माझे जे आहेत ना एवढे सबस्क्राईबर आहेत, तर दिवसभरात होतात आणि अ, बघतात माझे गाणे अ, चे व्हिडिओ, तर मग त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला अचानकच प्रॉब्लेम झाल्याच्या नंतर तुम्ही जाऊ शकता, हे बोलले मी. कारण तुम्हाला खूप सारा त्रास होतोय आणि मला खूप शिकवायला लागले म्हणून.
सर्व एका विचाराचे थोडे असतात. आता तुमचे विचार उच्च उच्च विचार आहेत. तुम्ही मराठी माणूस असल्यामुळं असेल बहुतेक. काय उत्तर देणार नाही मी तुमचं, ओके? मी उत्तर तुमचं द्यायला नाही बसली इथं. तुम्ही जाऊ शकता. मी पण चांगलेच उत्तर देत आहे. जे बोललं त्याचंच उत्तर तुम्हाला मिळत आहे, ओके? का मग भीक मागत बसणे बंद करा, उत्तरे देता येत नाही तर. मी भीक नाही मागत, ओके? समजलं का? आणि मला ज्ञानाचे पवाडे शिकवू नका, कळलं का? हो हो, ओके, बाय. तुम्हाला एक प्रयोजन वगैरे छान देता येते ना, तर मला बोलवा कुठेतरी द्या आणि तुमचे ज्ञानाचे पवाडे मला सांगत बसा आणि ऐकायला बोलवा लोक, म्हणजे तुमचे विचार खूप चांगले आहेत.